महायुती आणि महाविकास आघाडीकडून मातंग समाजाला ठेंगा. लोकसभा निवडणुकीत एकाही मातंग उमेदवाराला तिकीट नाही. मातंग समाजात संतापाची लाट. महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघात मातंग समाज अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत. अनुसूचित जाती प्रवर्गातील प्रमुख घटक असलेल्या मातंग समाजाला महायुती आणि महाविकास आघाडीनं ठेंगा दाखविला आहे. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असलेल्या महाराष्ट्रातील पाचपैकी एकाही लोकसभा मतदारसंघात मातंग समाजातील उमेदवारांना उमेदवारी देण्यात आलेली नाही. ना महायुतीने ना महाविकास आघाडीने मातंग समाजाला उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळं या दोन्ही राजकीय घटकाविरोधात मातंग समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. मातंग समाजाला एक ऐतिहासिक वारसा आहे. स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये तसेच शिवछत्रपतींच्या सोबत हा समाज सदैव राहिला आहे. असे असताना देखील मातंग समाजाला दुर्लक्षित करून राजकारण करणं महायुती आणि महाविकास आघाडीला परवडणारं नाही, असा इशारा मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते शंकरभाऊ तडाखे यांनी दिला. दरम्यान शंकरभाऊ तडाखे हे लातूरमधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.